नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 24 जून 2024चे दुपारनंतर आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर काही बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा झाली आहे, तर काही बाजार समित्यांमध्ये आवक कमी झालेली आहे. तर संपूर्ण बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात आज दुपारनंतर बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या भावाची स्थिती कशी आहे. बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली आहे 18,000 क्विंटलची. किमान दर आहे 1100 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3586 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3250 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली आहे 8500 क्विंटलची. किमान दर आहे 1200 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3150 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. आवक आलेली आहे 7742 क्विंटलची. किमान दर आहे 1000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.